ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ऑनलाईन गेम दरम्यान मराठीचा अपमान करणाऱ्या तरुणाला काल रात्री खारघर येथे पनवेल मनसेच्या महाराष्ट्र सैनिकांनी योग्य शब्दात मराठी अस्मितेची जाणीव करून दिली. यानंतर या तरुणाने समस्त महाराष्ट्राची, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची मनापासून माफी मागितली. माफी मागणारा जोनाथन हा भारतातला खूप मोठा गेमर आहे. यावेळी मराठीचा आणि महाराष्ट्राचा अपमान सहन करणार नसल्याचे मनसेच्या वतीने सांगण्यात आले आणि पुन्हा अशा गोष्टी व्हायला नकोत अशी तंबी मनसेच्या वतीने देण्यात आली.
हे काय करणार नाही रे आम्ही.
काही करणार नाही.
आम्ही पुढे येतो, पुढे. नाही, आम्ही काय करणार मित्रा?
नाही, काय करत
भाई, काय नाही करणार.
कोणी काही करणार नाही. हात उचलला ना, मना न्याव बस. आता इथे पुढे.
कोणच नाही काय करणार रे.
इथे पुढे मागं घे, सगळ्यांना घे.
बोल, मी महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रात कमवतो आणि मी महाराष्ट्रात असं बोललो.
मी संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागतो आणि राज साहेबांची सुद्धा माफी मागतो. माझं
याच्या पुढे असं होणार नाही.
काय चूक काय झाली ते पण सांग, चूक काय झाली ते पण सांग.
एवढं नाही बोल.
हां, तरी स्टार्ट.
बोल जानी.
मी सगळे लाईक महाराष्ट्रात जिथे राहते, मी सगळ्यांना मी माफी मागतो. राज साहेबांचे मी ऑलरेडी माफी मागतो आणि ये चूक नाही होणार. फर्स्ट ऑफ ऑल सगळ्यांना सुपर सॉरी अँड मी महाराष्ट्रात राहतो यार. Love you all.
Okay, thank you so
सन्मान्य राज साहेबांचा, साहेबांचा. भाई, तो ब्लॉग याच्यावर टाकव तो. कॉपीराईट करून आहे ना. सन्मान्य राज साहेबांचा. जय महाराष्ट्र. माझं नाव शिवम गुरुनाथ पाटील, मनसे उपविभाग अध्यक्ष. आज आमचा कार्य मुरबीचा ऋतिक म्हणून आज नावडेकरला मी 3 ते 4 महिने सांगितलं ऑब्झर्व करायला. आज 3 ते 4 महिन्याच्या नंतर हा भेटत आहे माणूस. तर यो पबजी म्हणून ब्लॉगर आहे जोनाथन, त्यांनी अपशब्द वापरलेला आहे महाराष्ट्राच्या महिलांना व आईनो आपल्या. त्याला आज आम्ही जाब विचारासाठी आलेलो आहोत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेतर्फे त्याला दणका दिलेला आहे. तरी याच्या पुढे ही घटना होणार नाही खारघरमध्ये, याची सर्वांनी लक्ष द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा माननीय श्री राज साहेब यांचा.